नमस्कार आणि शिवसकाळ. आज आपण आलेलो आहे किल्ले vajragad हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो purundhar taluka, जिल्हा पुणे येथे हा किल्ला येतो. किल्ल्याला चढायला एक दोन तास पुरेसे आहेत वरपर्यंत. तर चला जाऊया.
हे पाहू शकतो किल्ल्याचा महादरवाजा. याचं कठीण श्रेणीतली चढाई आहे. आलेलो आहे खडी चढाई पूर्ण वर आपण आलेलो आहे.
खडी चढाई पूर्ण.
आता वज्रगडाच्या दिशेने कूच करत आहोत. वाड्याचे चौथरे आहेत या ठिकाणी. समोर पाहू शकतोय त्या तिथे आपला vajragad आहे वरच्या बाजूस. या रस्त्याने सरळ वर त्या खिंडीत उतरायचे आपल्याला, चढायची सॉरी, आणि तिथून पुढे जायचे असं सरळ. थोडं वरती आल्यानंतर आपण या ठिकाणी देवाला पूजलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते वास्तू अशी. त्या तासात आपण ते दिसत आहे स्मारक, त्या स्मारकापासून असं सरळ येऊन ह्याच्या पठारावर आलो व तिथून आपण या ठिकाणावरून असा आलेलो आहे इथपर्यंत. अजून आपणाला एक अर्धा तास लागेल. या कारवीच्या जंगलातून आपण आता वरती पोचत आहे. एक तासानंतर आपण या ठिकाणापर्यंत आहे. समोर झेंडा पाहायला भेटत आहे आपणाला व झेंड्यापासून सरळ वर जायचे आपणाला. एक तासानंतर या ठिकाणी आलेलो आहे. समोर पाहायला भेटत आहे आपणाला पुरंदर आपला व ह्या अशा नाकाडावरून वर जायचं आहे आपणाला. अशा या मार्गाने आपण आता वर चाललेलो आहे. जय शिवराय, शिवसकाळ. समोर झेंडा दिसत आहे. झेंड्यापाशी पोचलेलो आहे आपण पाऊण तासानंतर. या बाजूने हे पाहू शकतो आपण असा हा परिसर खालचा. समोर आपला दिसत आहे तो vajragad पाहू शकतोय आपण.
या ठिकाणी खिंडीत आपण पोचलेलो आहे. या खिंडीतून आपल्याला आता वरच्या बाजूस चढायचं आहे. या ठिकाणी पाहू शकतोय वर गडावर जाण्यासाठी असा व्यवस्थित असा एरो दाखवलेला आहे. इथून पुढं आपल्याला वर जायचं आहे. या ठिकाणी असा भाग पाहायला भेटत आहे. आलो आपण बऱ्यापैकी वर गडा.
वाटेमध्ये आपणाला ही अशी मूर्ती पाहायला भेटत आहे व ही मूर्ती पाहून आपण आता गडाच्या दिशेने चाललो आहे.
आपल्याला आता शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी आपल्याला अशी खडी चढण पाहायला भेटत आहे. वाड्याचे असे अवशेष पाहायला भेटत आहेत. शेवटच्या टप्प्यात आपण आता गडावर चाल करत आहे. हा रस्ता सोपा आहे, पटकन जातो. एक दहा मिनटात आपण जातो. परंतु आपण जाताना अगोदर ज्या रस्त्याने गेलो होतो तो रस्ता खूप अवघड आहे. वरच्या बाजूने गेलो होतो आपण, त्या बाजूने नाही जायचं आपल्याला. आपली
हो,
हा दरवाजापाशी आपण एक मिनटात पोचून जाऊ.
हे पाहू शकतो आपण इथे महादरवाजा आलेला आहे.
दरवाजाच्या या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला एक देवडी आहे, दिवा लावण्याची सोय. ही देवडी पाहू शकतोय. याही बाजूला देवडी आहे व हा महाद्वार व्यवस्थित पाहायला भेटत आहे. आपण आता किल्ला पूर्ण पाहणार आहोत. तर चला पाहू किल्ले वज्रगड. आपण वज्रगडाच्या आता वर सफर करण्यासाठी निघालेलो आहे. सफर करत पूर्ण गड पाहणार आहोत आपण आता व्यवस्थित. ही तटबंदी आहे थोडीशी या बाजूला. आपण आता पाहू शकतो अशा रस्त्याने जात आहोत. मारुतीचे मंदिर आहे, हनुमान मंदिर, रुद्रेश्वर मंदिर आहे. हे दोन्ही मंदिर आपण आता करणार आहोत. खालील बाजूस पाहिलं तर घनदाट जंगल पाहायला भेटत आहे. तो समोरचा दिसत त्याला भैरवगड बोलतात. तिथं समोर डोंगरावर हे पाहू शकतो. असं जायचं आहे आपणाला या ठिकाणावरून. अच्छा, या दरवाजापाशी
हे पाहू शकतो, हा असा दरवाजा आहे. याच्यातून आपण पुढे जात आहे. तर तिथे मंदिर आहे.
हनुमानरायाचे मंदिर आहे व हनुमानरायाच्या मंदिराच्या पुढं रुद्रेश्वराचे मंदिर आहे, तेही पाहू.
येथे एक टाक दिसून येतो आपल्याला, एक दोन तीन.
तीन तीन टाक्यांचा पाण्याचा समूह या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी वर्षभर पाणी असावे. पाठीमागच्या बाजूस ही अशी तटबंदी भव्य व त्याच्या पुढे आल्यानंतर हनुमानरायाचे मंदिर आपल्याला पाहायला भेटत आहे. असं हनुमानरायाचं मंदिर आहे,
राजे उमाजी नाईक या ठिकाणी हा जो बाजूला तलाव आहे या तलावामध्ये सकाळी आंघोळ करून हनुमानरायाचे दर्शन घेऊन दिवसभराचे कामाचे नियोजन करत असत.
हे पाहू शकतो. या ठिकाणी हाच मंदिराचा भाग या ठिकाणी पाहायला भेटत आहे. रुद्रेश्वर महादेवाचे मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला अजून एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे व हे व अंतिम टप्प्यात असणारा बुरुज व तटबंदी आपण आता पाहण्यासाठी जात आहे. दोन्ही बाजूला भरपूर तटबंदी आहे, परंतु गवत व झाडे आहे, त्यामुळे आपण जास्त काही फिरू नाही शकत. पण जेवढं होईल तेवढं आपण पूर्ण पाहू. हे पाहू शकतो समोरच्या बाजूस अशी तटबंदी पाहायला भेटत आहे, लांबपर्यंत वरपर्यंत. वरच्या बाजूस सुद्धा बुरुजावर जायला आपणाला जागा आहे, त्याही ठिकाणी जाऊ आपण. पहिलं पाठीमागचा बुरुज पाहून येऊ. या अशा बुरुजाला वळसा घालून आपण आता पाठीमागचा जो भाग आहे तो पाहण्यासाठी जात आहे.
पाहू शकतो हा बुरुज, भव्य बुरुज व याच्या पाठीमागील बाजूस एक बुरुज आहे. ती जात आहोत. या ठिकाणी आपणाला असं पाहायला भेटत आहे व आपण आता वरील बाजूस जाऊन पाठीमागचा जो भाग आहे तो पाहणार आहे व या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण करणार आहोत. हे पाहू शकतोय अंतिम टप्प्यातील भाग. या ठिकाणी थोडं रिस्क आहे उतरण्यासाठी, तर आपण घेऊ रिस्क या ठिकाणी. हा असा भाग आहे शेवटच्या भागातील. आपण आता या बुरुजाच्या अंतिम भागात आलेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी दोन डोंगर असे वेगळे केलेले आहेत तो फोडून व हा गडाचा शेवटच्या टप्प्यातील भाग पाहू शकतोय आपण. पूर्ण किल्ला या ठिकाणावरून आपणाला व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे व किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. गड पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघालेलो आहे. पाहू शकतो आपण पाहू शकतो हनुमानरायाच्या मंदिरापाशी आपण आता पोचत आहे. vajragad पाहून आपण आता आता रिटर्न चाललेलो आहे. या पाण्याच्या टाक्यापाशी आपण आता पोचत आहे. हे पाहू शकतो सुंदर एक दोन तीन तीन मोठी पाण्याची टाकी, त्याच्या बाजूला हनुमानरायाचं मंदिर व समोर रुद्रेश्वर मंदिर. असा हा परिसर पाहून आता आपण परतीच्या मार्गाला निघालेलो आहे. पाहू शकतोय त्या ठिकाणी जय चाललेला आहे आणि ही अशी तटबंदी व्यवस्थित आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. व्यवस्थित vajragad पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. साईडची जी तटबंदी आहे त्या ठिकाणी झाडी असल्यामुळे पोचू नाही शकत आपण, परंतु बऱ्यापैकी पाहिलेला आहे किल्ला. पुढील वेळेस नक्की पाहू राहिलेला आपण.
हा आता महादरवाजा आपण म्हणजे छोट दुसरा दरवाजा पाहिलेला आहे व माझ्या पाठीमागं पाहिलं तर या ठिकाणी पहिलं हनुमानरायाचं मंदिर पहिलं भेटत आहे. त्याच्या बाजूला रुद्रेश्वर मंदिर, साईडला एक हा एक असा पाण्याची तीन टाकी मोठं व पुढं लास्टला गेल्यानंतर दोन बुरुज आहेत या ठिकाणी हा एक असं पाहायला भेटत आहे व सर्व पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणचा असा हा एक या बाजूचा भाग आहे पाहायला भेटत आहे आपल्याला. अडचण आहे समोर सध्या नको जायला, नेक्स्ट टाईम आपण नक्की या ठिकाणी पाहू. आता आपण गडाच्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहून झालेला आहे आपला व्यवस्थित गड. या या बाजू या बाजूचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपण नाही जाणार. त्या साईडला आहे थोडीफार तटबंदी, पण नको सध्या, परच्या वेळेस पाहू आपण. या साईडला आपण महादरवाजाच्या वरील बाजूस आपण आता आलेलो आहे. याचा या बाजूचा भाग तटबंदी पाहायला भेटत आहे. थोडं पुढं जाऊन पाहू पाहू आपण. बरेच अवशेष तटबंदी पाहायला भेटत आहे आपणाला. बऱ्यापैकी शाबूत अशी तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हा आहे महादरवाजा. पाठीमागील बाजूस आपणाला महादेवाचं मंदिर पाहायला भेटत आहे पुरंदरवरचं. हा आता आपण गड पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पूर्ण गड पाहिलेला आहे आपण व्यवस्थित दोन वेळा. व
पाठीमागं पाहू शकतो बलाढ्य पुरंदर आपल्याला दिसत आहे समोर, खूपच सुंदर.
छत्र छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे असा ऐतिहासिक गड आपण आज पाहायला आलेलो आहे, purundarvajragad. व vajragad हा जो आहे राजे उमाजी नाईक यांचा हा किल्ला होता. या ठिकाणी ते सरदार होते आणि त्यांचा त्यांच्या अंडर हा किल्ला होता. असा हा दैदिप्यमान इतिहास असणारा vajragad किल्ला पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतो आपण असा हा महादरवाजाच्या वरीलचा वरचा भाग पूर्ण गडकोट पाहून आपण आता या ठिकाणी महादरवाजापाशी पोहोचत आहोत.
आपण आता पूर्ण गड पाहिलेला आहे व गड पाहून आपण या महादरवाजापाशी आलेलो आहे, हे पाहू शकतो. व आपले आपण आता वज्रगड किल्ला पूर्ण पाहून परतीच्या मार्गाला आलेलो आहे व आपण आता महादरवाजापाशी आलेलो आहे. आमचे ज्येष्ठ गाडेसाहेब, जय शिवराय, जय व
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. हडप हडपसरमधले आपल्याच भागातील सर्व आहेत ट्रेकर.
जय शिवराय.
या
अर्चना राऊत.
येस, आपलं ओके ओके सर्व ट्रेक व्यवस्थित झालेला आहे व या ठिकाणी आपण थोडा नाश्ता पाणी करून परतीच्या प्रवासाला निघणार आहे. असं आपण महादरवाजा पाहू शकतोय. ठिकाणी पाहिलं तर आपणाला दोन फुल साईडला दिसत आहे, तो मध्ये आपणाला हे असं दिसत आहे व या ठिकाणी असा महादरवाजा व महादरवाजातून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. झालेला आहे आपला ट्रेक व्यवस्थित असा. हा असा पाहू शकतोय आपण. आता सरळ आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतोय एक दोन रोड गेलेले आहेत. एक स्ट्रेट गेलेला आहे हा रोड व राईट साईडचा रोड गेलेला आहे पुरंदर किल्ल्याच्या बाजूचा. ह्या रोडनं आपण सरळ जाय जायचं आहे व एक दहा मिनटात आपण गडावर पोहोचून जातो. परंतु जर आपण या स्ट्रेट रोडने गेलो तर त्या ठिकाणी आपणाला मारुतीरायाची एक शिल्प आहे व वाड्याचे थोडे अवशेष आहेत, ते पाहून रिटर्न येऊन या ठिकाणावरून आपणाला पुरंदरगडला जायचं आहे. हे पाहू शकतो आपण. आपण आता पूर्ण ट्रेक करून आल्यानंतर या ठिकाणी आपण हा जो गाडी जाण्यासाठी रस्ता केलेला आहे मिलिटरीनी, त्या रस्त्यापाशी पोचलेलो आहे. हे पाहू शकतो असा जरा या ठिकाणी खडा रस्ता आहे व या ठिकाणी जाण्यासाठी असा मार्गसुद्धा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक आपणाला असं गुहा पाय गुहा पाहायला भेटत आहे, नॉर्मल आहे.
लाईट लावून अगोदर.
हे पाहू शकतोय या बाजूला आहे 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 का की इकडं
नाही हो. अहो बघितली की लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला जागा आहे, पण असं बसायला तरी चान्स आहे का बघा.
हे पाहू शकतो हे असं भुयारातील बाजूने पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक थोडीशी झोपण्याची जागा आहे, पाहायला भेटत आहे आपल्याला. गड पाहून आपण आता राजे उमाजी नाईक या राजे उमाजी नाईक यांचा जो इथं अर्धकृती पुतळा आहे या ठिकाणी पोचत आहे. हे पाहू शकतो अशा जागी आपण आता आलेलो आहे, पवित्र जागी. या ठिकाणी अर्धाकृती पुतळा भेटत आहे राजे उमाजी नाईक यांचा या ठिकाणी आलेलो आहे. सक्सेस करून आपण आपला जो ट्रेक आहे या ठिकाणी आपण आपली गाडी पार्किंग केली होती व गाडी पार्किंग करून आपण असंच या अशा रस्त्याने सरळ जाऊन त्या समोरच्या माळावर गेलो होतो व त्या समोरच्या माळाने आपण सरळ सरळ वर स्ट्रेट जाऊन त्या ठिकाणी पोचलो होतो व त्या ठिकाणी पोचल्यानंतर या ठिकाणावरून आपण सरळ या अशा मार्गाने गेल्यानंतर आपल्याला पलीकडच्या बाजूला जायचं आहे व पलीकडच्या बाजूला जाऊन आपण या ठिकाणी पूर्ण गडाचा त्या ठिकाणी आपण गेलो होतो व हा असा पूर्ण बुरुज, महादरवाजा, तटबंदी, हनुमानरायाचं मंदिर, रुद्रेश्वर मंदिर हे सर्व ठिकाणी पाहून आपण आता बेस पॉईंटला पोचलेलो आहे. साधारण आपण आठ वाजता ट्रेक चालू केला होता, आता वाजलेले अकरा. साधारण जाऊन येऊन आपणाला तीन तासाची वेळ गेलेली आहे. हा जो आहे हा आहे कापूरहोळ नारायणपूर आणि सासवडला रोड गेलेला आहे. या रोडच्या नारायणपूरच्या अगोदर या ठिकाणी हा पेट्रोल पंप आहे व या ठिकाणावरून खोमणे वस्ती purundhar killa लिहिलेले सात किलोमीटर व या ठिकाणावरून गेल्यानंतर आपल्याला थोडंसं लेफ्ट साईडने जायचं आहे. साधारण अडीच किलोमीटर लांब या ठिकाणावरून आपला किल्ले vajragad आहे.
वज्रगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर व सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.